आपल्याकडे सातेरी किंवा एपिस मेलिफेरा या मधमाशांचं पेट्यांमध्ये संवर्धन स्थलांतर करून मध उत्पादन घेतलं जातं. मात्र फुलोरी या जंगली मधमाशांना पेट्यांमध्ये ठेवणं मोठं आव्हान होतं. या मधमाशा उजेडप्रिय आहेत, खुल्या जागेत पोळं बनवतात. फुलोरी मधमाशीचं पोळं झाडाच्या फांदीला दहा ते वीस फुटांच्या उंचीवर असतं. डहाणूतील कोसबाड कृषी विज्ञान केंद्रातील पीक संरक्षण शास्त्रज्ञ प्राध्यापक उत्तम सहाणे यांनी फुलोरी मधमाशी पालनासाठी पेटी तयार केली आहे. यासाठी त्यांनी सुरुवातीला बरेच प्रयोग केले. झाडावरील फुलोरीचे पोळे अलगद काढून ते पेटीत ठेवलं. काही आठवडे मधमाशा व्यवस्थित काम करतायत याची खात्री करून घेतली. पेटीत योग्य ते बदल केले. त्यानंतर पुन्हा दुसरं पोळं ठेवून निरीक्षण केलं. वेगवेगळ्या जागा बदलून सुद्धा चाचण्या घेतल्या. अखेर त्यांना हवी तशी चारही बाजूंनी उजेड येईल, तसंच हाताळताना शेतकऱ्यांना आणि मधमाशांनाही त्रास होणार नाही अशी पेटी विकसित केली. या पेटीला त्यांनी कोसबाड फुलोरी मधपेटी असं नाव दिलं आहे. याचं पेटंट मिळवण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. या संशोधनाचा राज्य आणि देशातील मधमाशी पालन करणाऱ्या शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होईल अशी अपेक्षा आहे.
शेतकरी बंधूंनो, परागीभवनासाठी मधमाशी आवश्यक आहे आणि वेगवेगळ्या मधमाशा त्यासाठी काम करतात. फुलोरी मधमाशी ही जंगली माशी म्हणतो आपण किंवा जी झाडावरती राहते तिला पेटीत आतापर्यंत घेता येत नव्हतं. कृषी विज्ञान केंद्र कोसबाड येथे काही संशोधन करून आपण अशा पद्धतीची पेटी बनवली ज्या पद्ध पेटीमध्ये फुलोरी मधमाशी राहते. आणि इथे आपण बघू शकतो ह्या पेटीमध्ये आपण पोळं कालच शिफ्ट केलेलं आहे. ती पेटी आपण शेतामध्ये घेऊन जाणार आहोत आणि पाहिजे त्या ठिकाणी जिथे जिथं परागीभवनाची गरज त्या शेतामध्ये आपण ठेवून आपण परागीभवनाचा फायदा घेणार आहोत. अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी आपल्याला स्थानिक मिळालेल्या ज्या काही वसाहती असतात फुलोरीच्या त्या जर ह्या पेटीमध्ये जर बनवल्या तर नक्कीच परागीभवन जास्त होईल आणि शेतकऱ्यांचं उत्पादन सुद्धा वाढण्यासाठी नक्कीच मदत होईल. शेतकऱ्यांसाठी कोसबाड फुलोरी मधपेटी हे घरच्या घरी बनवू शकतात. त्यांना फक्त काय लागणार आहे, ह्या पट्ट्या लागणार आहे, साधारण अर्धा ते एक एक इंचाच्या पट्ट्या लागणार आहे. ह्या पेटीची लांबी जी आहे ती सोळा इंच आहे, उंची चौदा इंच ठेवलेली आहे. बाजूनं जी रुंदी आहे ती साडेसहा इंच ठेवलेली आहे, सात इंचपर्यंत पण चालते. ही याच्यामध्ये बघा पोळं ठेवलेलं आहे. हे पोळं अडकवण्यासाठी इथे जागा आहे, दोन्ही बाजून अशी खाच आहे, त्याच्या खाली पट्ट्या आहे, त्याच्यावरती झाकण लावलेलं आहे. त्यानंतर खालीसुद्धा एक फळी ठेवलेली आहे, कारण काही माशा याच्यामध्ये खाली पडत असतात. हे आपण जेव्हा पोळं भरतो त्या दृष्टीने खाली पण एक छोटीशी फळी आहे. ह्या पद्धतीने ही कोसबाड फुलोरी मधपेटीची रचना आपण इथे बघू शकतो. तर शेतकरी घरच्या घरीसुद्धा हे असं बनवू शकतात. अगदी कमी खर्चामध्ये साधारण चारशे पाचशे रुपयामध्ये ही पेटी बनू शकते. दुसरं, हे जे पोळं जिथं अटकवलं आहे या ठिकाणी इथे एक खास ठेवलेली दोन्ही बाजू, ज्याच्यामध्ये जी काडी जी पोळं आपण जेव्हा काढतो तर दोन लाकडांनी काड्याने बांधत असतो पोळं आणि फांदी कट करतो. ही फांदी इथे हे झाकण आपण काढून इथे आपण ते लावू शकतो. अशा पद्धतीने एकदम सिंपल, खालच्या बाजूला एक फळी आहे, वरच्या बाजूला फळी आहे. या पद्धतीनं पेटीचं संरक्षण सुद्धा होतं, एखादा पक्षी पण आतमध्ये येऊ शकत नाही, या पद्धतीने पण संरक्षण होतं. आणि पेटी जिथे आपण टांगून ठेवलं एखाद्या झाडाला किंवा जिथं पाहिजे तिथं, त्या ठिकाणी थोडंसं गॅरेजचं काळं तेल जर लावलं तर तिथून मुंगळे किंवा मुंग्या पण जाणार नाही. फुलोरी मधमाशी आपल्याला पेटीमध्ये घेत असताना हा अंगरखा वापरला पाहिजे, हातात ग्लोव्ज पाहिजे, कारण ही माशी ही डंक देत असते. जरी तिचा डंक जरी कमी असला तरी संरक्षक कपडे वापरणं गरजेचं आहे. आणि मग आपण सहज त्या माशा काढून घेऊ शकतो. जसं ह्या पेटीमध्ये आपण ठेवलेलं आहे या पद्धतीने ठेव ठेवून आणि पेटी पाहिजे त्या ठिकाणी आपण सहज अगदी उचलून आपल्याला नेता येते, जिथं पाहिजे तिथं नेता येते.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.